नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. रूग्णवाहीका खड्ड्यात पलटी होऊन नातू ठार तर आजी गंभीर. मंठा तालुक्यातील घटना. मंठा शहरापासून एक किलोमीटर अंतरावर मंठा जालना या राज्य महामार्गावर रस्त्याच्या खाली खड्ड्यात रूग्णवाहीका ॲम्बुलन्स पलटी होऊन जयराज पुंडलिक कडके राहणार श्रीकृष्ण नगर, छत्रपती संभाजीनगर या आठ वर्षीय मुलाचा जागीच मृत्यू झाला तर मुलाची आजी गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. याबाबत पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार तारीख वीस नोव्हेंबर रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास ॲम्बुलन्स चालकाने भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने वाहन चालवून अपघात केल्याप्रकरणी मंठा पोलीस ठाण्यात मयत मुलाच्या आईच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गाडी रस्त्याच्या खाली खड्ड्यामध्ये पलटी झाली असल्याने या अपघातात जयराज कडके या आठ वर्षीय मुलाचा जागीच मृत्यू झाला तर निर्मला महादेव कडके या गंभीर जखमी झाल्या असून त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. घटनास्थळी मंठा पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे यांच्या पथकाकडून भेट देण्यात आली. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.